नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे येण्यासाठी आपल्या बँक अकाउंटला आधार नंबर लिंक असणे गरजेचे आहे. परंतु अनेक महिला भगिनीचे जे काही बँक अकाउंट आहे तर त्याला आधार लिंक नसल्यामुळे या योजनेचा दुसरा हप्ता सुद्धा येणे सुरू झालेले आहे. परंतु अनेक महिला भगिनींचे बँक अकाउंटला आधार लिंक नसल्यामुळे पैसे जमा होऊ शकलेले नाही. तर त्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की तर आता आपण आपल्या बँक अकाउंटला आधार लिंक फक्त तीस सेकंदात करू शकता आणि तेही घरच्या घरी आपल्या फोनद्वारे. तर नेमकं ते कसं करायचं आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला आपल्या बँक अकाउंटला आधार लिंक घरच्या घरी करता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया पुढील व्हिडिओ. तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला गुगल क्रोम ओपन करायचा आहे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला Aadhaar seeding to Bank of Maharashtra. तर आता नेमकं आपण हे फॉर एक्झाम्पल साठी उदाहरण घेतलेलं आहे. अनेक बँकेचं अशा प्रकारे बँक सीडिंगचं असणार आहे. तर आपण बँक ऑफ महाराष्ट्रासाठी हे नेमकं प्रोसेस काय आहे, मोबाईलद्वारे कसं करता येईल ते बघणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी टाईप केलेलं आहे आपण Aadhaar seeding to Bank of Maharashtra आणि आता इंटरचं बटन प्रेस करूया आपण. त्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे आणि सुरुवातीलाच ही एक वेबसाईट दिसत आहे आपल्याला, पैसा बाजार डॉट कॉम. तर ही वेबसाईट आहे आणि या ठिकाणी बघा आपल्याला दिसत आहे how to link Aadhaar card with Bank of Maharashtra. तर आता याला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो थोडं स्क्रॉल करून खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला हे ऑप्शन देण्यात आलेले आहे की बँक ऑफ महाराष्ट्राला आपण कोणकोणत्या प्रकारे आपला आधार लिंक करू शकता. एक through net banking, net banking द्वारा, थ्रू एस एम एस द्वारा, म्हणजे एस एम एस द्वारा सुद्धा आपल्याला करता येईल, through A T M, A T M द्वारा सुद्धा, किंवा बाय व्हिजिटिंग the bank, किंवा बँकेला भेट देऊन त्या ठिकाणी फॉर्म आहे तो भरून देऊन सुद्धा आपल्याला ते करता येईल. परंतु आता सगळ्यात जे काही सोपं ऑप्शन आहे की थ्रू एस एम एस द्वारा मेसेज पाठवून आपण आधार आपल्या बँक अकाउंटला लिंक करू शकतो. तर ते नेमकं कसं करायचं आहे तर ते बघूया आपण. तर मित्रांनो या ठिकाणी खाली यायचं आहे आपल्याला. खाली आल्यानंतर या ठिकाणी बघा की linking Bank of Maharashtra account with Aadhaar through S M S. S M एसच्या सहाय्याने आपण आपल्या अकाउंटला आधार लिंक करू शकतो. तर नेमकं त्यासाठी काय करायचं आहे, या ठिकाणी एक माहिती दिलेली आहे, जर वाचता आली तर वाचा किंवा मी सांगतो त्याप्रमाणे फक्त आपल्याला आपल्या मोबाईल फोनमध्ये जे मेसेज पाठवतो आपण तर त्या मेसेजमध्ये टाईप करायचं आहे. अगोदर S double E D seed, त्यानंतर आपला आधार नंबर या ठिकाणी टाईप करायचा आहे. आधार नंबर टाईप केल्यानंतर या ठिकाणी मात्र आपल्याला स्पेस द्यायचा आहे. स्पेस दिल्यानंतर आपला बँक अकाउंट नंबर या ठिकाणी टाईप करायचा आहे. हे एवढं झाल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तो जो मेसेज आहे सेंड the message to, तर हा जो नंबर या ठिकाणी दिलेला आहे ब्याण्णव तेवीस अठरा अठरा अठरा, तर या नंबरवर आपल्याला तो मेसेज पाठवायचा आहे. हा मेसेज पाठवल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत आपलं आधार नंबर आहे तर तो बँक अकाउंटला लिंक झालेला असेल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो त्यासाठी बघा खाली एक सॅम्पल म्हणून किंवा एक्झाम्पल म्हणून दिलेला आहे की अशा प्रकारे हा मेसेज आपण टाईप करायला हवा. बघा या ठिकाणी सीड, त्यानंतर आपला आधार नंबर त्याला जोडून टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी थोडं स्पेस द्यायचा आहे, म्हणजे थोडी एक जागा ठेवायची आहे. जागा ठेवल्यानंतर या ठिकाणी आपला बँक अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि बँक अकाउंट नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी हा जो फोन नंबर दिलेला आहे तर याच्यावर हा मेसेज करायचा आहे. फक्त आपल्याला मेसेज केल्यानंतर आपला आपल्या अकाउंटला आधार लिंक होऊन जाईल. त्यामुळे आपल्याला बँकेत जाण्याची गरज नाही आणि घर बसल्या सुद्धा आपल्याला सहजपणे बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये आपल्या अकाउंटला आधार लिंक करता येईल. तर मित्रांनो इतरही बँकाचा अशाच प्रकारचा असणार आहे, फक्त आपल्याला त्या वेबसाईटवर जाऊन ते चेक करावं लागेल तरच आपल्याला नेमकं कळेल की या या बँकसाठी आधार लिंक कसं करायचं आहे आणि त्यासाठी एस एम एस कसा पाठवायचा आहे. आणि मित्रांनो आता या इन्फॉर्मेशननुसार जर आपलं खातं बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये असेल तर फक्त आपल्या मोबाईल फोनहून अशा प्रकारचा मेसेज टाईप करून तो पाठवून द्या, म्हणजे आपलं जे काही आधार नंबर आहे तर तो बँक अकाउंटला लगेच लिंक होणार आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.